सर, एकीकडे देश जे आहे ते स्वातंत्र्य उत्सव साजरा करायला लागला आणि दुसरीकडे शाळेची मुलं विना गणवेशाचे अ, आहेत, तर एक मनसेचे अ, वतीने तुमची काय भूमिका आहे?
आज भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या थाटामाटात देशभर साजरा होत असताना आपल्या ग्रामीण भागामध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत, म्हणजे संपूर्ण गेवराई तालुका असेल किंवा समस्त बीड जिल्हा असेल, ह्या विद्यार्थ्यांना शासनाने पहिल्या दिवशीपासून सांगितलं की आम्ही यांना पहिल्या अगोदर म्हणले चौदा जूनलाच गणवेश मिळेल, त्याच्यानंतर म्हणले ऑगस्टमध्ये शंभर टक्के मिळेल, आणि आज स्वातंत्र्य दिन आहे तरीसुद्धा विद्यार्थ्यांना गणवेश यांनी पोहोचू शकले नाहीत. मग त्याच्या पडद्यामागची पार्श्वभूमी जेव्हा माहीत करून घेतली तर यांना ह्या गणवेशामधून पैसे कमवायचे. हे गट शिक्षण गट साधन कार्यालयामधले जे काही अधिकारी आहेत किंवा जिल्हा लेवलला बसलेत किंवा संबंधित मंत्रालयापर्यंत यांना ह्या विद्यार्थ्यांना फक्त विद्यार्थी न समजून हे त्यांना एक युनिट समजत आहेत आणि त्यांच्या बुटामध्ये त्यांच्या गणवेशमध्ये पैसे खायचं असल्यामुळे फक्त एवढ्या एका गोष्टीमुळं यांनी आज स्वातंत्र्य दिनाला सुद्धा विद्यार्थ्यांना ड्रेस उपलब्ध करून दिले नाही. त्यामुळं आज बऱ्याचशा शिक्षण समितीचे काही व्हिडिओ माझ्याकडे आले, शालेय शिक्षण समिती राजापूरचे त्यांचे, की त्यांनी देखील निषेध व्यक्त केला आहे सरकारचा. आणि एकीकडे इंग्लिश स्कूलला त्याला सगळे विद्यार्थी अपडेट जात असताना बिचारे आपले ग्रामीण भागातले विद्यार्थी जिल्हा परिषदचे विना गणवेश गेले किंवा काही विद्यार्थ्यांनी गणवेश नसल्यामुळं अत्यंत दुर्दैवपणे नमूद करावं लागतं की त्यांनी स्वातंत्र्य दिनाला झेंडावंदनाला जाण्याचं टाळले.
तुम्ही सरकारला काय अल्टिमेट द्याल?
सरकारला अल्टिमेटम देण्याच्या पलीकडे सरकार गेलं, हे सरकार येत्या काळामध्ये नसलं पाहिजे, हेच अल्टिमेटम आहे त्यांच्यासाठी. कारण की जर एवढ्या खालच्या लेवलवर म्हणजे शालेय विद्यार्थ्यांच्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या गणवेशाच्या आणि बुटाच्या पैशापर्यंत जर यांना कमिशन पाहिजे, ह्या लेवलवर जर सरकार आलं तर त्यांना अल्टिमेटम नाही, हे सरकार गेलेलं आपल्यासाठी योग्य राहील.